तिकडे तिकडे जायचे.
हा.
इकडं.
वा वा वा, आलं तुमचं बाई आमच्याकडे. वा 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 वा. या इकडे.
सुस्वागतम.
इकडे.
दौंडचे उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव धडस साहेब आणि उरुळीकांतीने मनापासून हार्दिक स्वागत.
थोडीशी द्या. काय करायचंय? कापायचं आहे याला?
हा का पाहिजे.
हा. चालायचं.
हा.
हे बाहेर लावलेलं आहे.
हा, बाहेर.
कितवा आहे हा?
तीन नाही.
तीन आहेत.
आणि हे सोळाशे एक्कावन्नवा आपला आजचा एकावन्न आकडा पूर्ण केला आपण.
असा.
सोळाशे एकावन्न पूर्ण झाले.
अठराशे
विदर्भ, मराठवाडा, बुलढाणा ह्या बाजूला आपण खूप काम केलं.
हे कॅमेरे कुठे ठेवले? बाहेर.
नाही, हे बाहेर आहे भिंतीला, भिंतीला बाहेर तिन्ही रोड हे झाले.
हे तुम्हाला दिसतील इथे.
हम्म. म्हणजे आपल्याला बाहेर जायची काय आवश्यकता नाही.
पोलीस स्टेशनला.
अं, ग्रामपंचायतचं आहे मग.
टोटल
नाही, बाहेर पारधी समाजामध्ये आपलं सोळाशे पन्नास झाले पूर्ण आणि आपला हा एक्कावन्न पूर्ण आता आज होत आहे.
एकावन्न, हे एकावन्न.
हो.
अं, मग आता तळेगावला केला ओपनिंग आपलं दमदर तळेगाव शि शिरूर पोलीस स्टेशन परिसरामध्ये सहा कॅमेरे एका दिवसात तिथे आपण ओपनिंग केले सहा कुटुंबाचे.
म्हणजे कुठून फंडिंग कुठून जातं?
नाही, आपणच आता ह्याचा विषय असा झाला की संशयानं पोलीस पकडून जाते, त्याच्यामध्ये वकिलाला जामिनाला ह्याला लाख लाख रुपये जाते वकिलाला जामिनाला सोडवण्याकरता, प्लस तारखी आयुष्यभर भोगावं लागतं आहे.
हं. हं.
पेंडिंग गुन्ह्याचा एखादा त्या ठिकाणा गुन्ह्यात गुंतला गेला तर तो कायमचंच त्याला जीवन त्याचं बरबाद होतं पुढच्या पिढीचं.
हं.
तर त्याचा उद्दिष्ट असा भेटला आपल्याला की जर का कॅमेरा लावला तर शंकाचा विषयच येत नाही, कोणी पोलिसांनी शंका घ्यायला नको आणि सन्मानाने कष्टानं त्याचं जीवन पुढं त्यांच्या मुलाला शिक्षणाच्या प्रवाहात यायला.
हं.
गाव व्यवस्थेमध्ये काही विचित्र प्रमाण पाहायला मिळाले तर ते प्रमाण थांबले गेले आता कॅमेऱ्यामुळं. आता ह्याचं प्रमाण खूप वाढायला लागलं आपल्याला खूप, म्हणजे लोक ते कसं करायचं, तर जिथं वकिलाला पैसे जातात तर आपला सुरक्षा आपणच करू आहे. काहींची तयारी नव्हती, काहींची तयारी होती, मनामध्ये ती अजून भीती त्यांची गेलेली नाही, काही वयोवृद्ध अशा.
हं. हं.
आणि सगळ्यांच्या ह्याच्यातून असं आहे की एकही माऊलीला स्थिरता नव्हती, कुणी शिंगल्यावर मागून खाल्लं, कुणी गावात मागून खाल्लं आणि अशातून मुलं घडवली त्यांनी.
हं.
त्यातून पोलीस खात्यात काम करतात, आता चांगल्या सर्व्हिस करतात.
खूप खूप आभार आहे सर. अगदी या आठवणी कायम राहतात. Okay, thank you. Okay sir. अगदी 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 मनापासून तुमचा आभार सर. या योगाने तरी आपण भेट झाली, खूप वर्षांनी भेटलो आपण, बरं का सर? खूप वर्षांनी तुम्ही आठवण काढली, खूप वर्षांनी.
बाबा एक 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 एकच एकच.
अगदी अगदी. ठीक आहे. अगदी अगदी आभारी आहे.
इकडे नंबर.